औसा शहरामध्ये मागच्या दीड महिन्यापासून सुरू असलेला पशुधनाचा जो खरेदी विक्रीचा बाजार आहे तो बाजार या ठिकाणी बंद झालेला आहे. गोवंश हत्येच्या नावाखाली ज्या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या समाजातील काही व्यक्तींकडनं या ठिकाणी गोवंश हत्या केली जाते असं सांगून या ठिकाणी ही जी खरेदी विक्री आहे यासाठी प्रतिबंध केला जात असल्याचे प्रकार या ठिकाणी समोर आले होते आणि त्या त्याला विरोध म्हणून, निषेध म्हणून ज्या पद्धतीने दीड महिन्यापासून हा सगळा बाजार बंद आहे याचा मोठा परिणाम या ठिकाणी बाजारपेठेवरती होतोय. पशुधनाची खरेदी विक्री बंद झालेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि समविचारी संघटनांनी आज या ठिकाणी औसा शहरामध्ये मूक मोर्चा काढलेला आहे. या मूक मोर्चामध्ये सहभागी झालेले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या आणि कशी नेमकी ही दाहकता आहे ज्या ज्याच्यामुळे आज हा सगळा दीड महिन्यापासूनचा बाजार बंद आहे?
हे पहा, आपला देश विविध जाती धर्मानं नटलेला देश आहे. इथं सर्व जाती धर्माची माणसं अतिशय गुण्यागोविंदानं राहतात. मात्र इथलं सरकार हे केवळ जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावावं ह्या ह्या हेतूसाठी काही विशिष्ट कायदे करते आणि या कायद्याच्या आडून या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी बगल देण्याचं काम इथली प्रस्थापित व्यवस्था करते. खरं पाहिलं खरं पाहिलं तर या ठिकाणी पशुधन हा शेतकऱ्याचा अतिशय जिव्हाळीचा प जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ज्या ज्या पशुधनाच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याचं जे अर्थकारण उभं आहे हे अर्थकारण या ठिकाणी मोडीत काढायचं काम इथल्या सरकारनं केलेलं आहे. येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत इथल्या सगळ्या आमदारांनी हा प्रश्न ऐरणीवर घ्यावा आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला या प्रश्नाची दाहकता कळवावी, अन्यथा राज्यभर क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह मराठा सेवा संघ असतील, शेतकऱ्याच्या विविध सामाजिक संघटना असतील या किंवा शिवसेना, बीजेपी, राष्ट्रवादी हे सगळे सर्व धर्म समभाव मानणारी माणसं एकत्रित करून क्रांतिकारी शेतकरी संघटना येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या पंधरा सप्टेंबरच्या नंतर प्रचंड मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभा करेल आणि या सरकारला गुडघ्यावर स्वतःला टेकवायला येईल अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतोय. आणि आमचे जे काय भाकड जनावर आहेत, जर्शीचे जे काय पारड आहेत, या पारडाचा यांनी सरकारनं स्वतंत्र एक खरेदी केंद्र तयार करावं आणि इथल्या पशुपालकांना न्याय द्यावा ही आग्रहाची मागणी या ठिकाणी आम्ही करतोय.
ज्या पद्धतीनं मागच्या दीड महिन्यापासून या ठिकाणी पशुधनाच्या खरेदी विक्रीचा बाजार बंद आहे, किती मोठा परिणाम बाजारपेठेवरती होतोय आणि किती लोकांची आजपर्यंत अडचणी या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत?
आ- आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज दोन महिने ह्या ब- बेमुदत बंद झालेला आहे, परंतु ही सरकार जाणून बुजून ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्षित करीत आहे. आपल्या माहीत असतो <clears throat> पर दिवस एक एक हजार कोटीचा शेतकरी बांधवाचा जो खरेदी विक्रीचा व्यवसाय होता तो फटका या आमच्या शेतकरी बांधवांना झालेला आहे. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी शेतकरीच्या नावावर जी राजकारण केले, पण आज आमचा शेतकरी बांधव आपल्या मागण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेला आहे. परंतु फक्त दोन चार नेते सोडून यांच्या मुद्द्याला कोणीच उचलत नाही. फक्त ह्या मुद्द्याला कसं ज्वलन ठेवून राजकीय पेटी कसं भरण्याचं काम हे सरकार करीत आहेत. शेतकरीचा हा जो भाकर जनावरांचा जो प्रश्न आहे त्याची हा ए टी एम पेटी आहे आणि तो त्या व्यवसायावर आपली उदरनिर्वाह करत असतो. परंतु शेतकरी ह्या मुद्द्याला एक धार्मिक मुद्दा देऊन राजकीय समीकरण कसं म- वाढवता येईल आणि प्रस्थापित लोकांना सत्तेवर कसं बस बसवता येईल या संदर्भात फक्त राजकारण करीत आहेत. त्याच त्याचबरोबर एक छोटा बांधव, जसं आमची नाड शेतकरी बांधवाची, जसं शेतकरी आहे तसं कुरेशी आहे, हे एका भाग एका भागाचे दोन ना- बाजू आहेत. ही दोन दोन दोन्ही समाजाचा व्यवहार एका भाकर जनावर आधारित आहेत. परंतु परंतु हे शासन फक्त हा धंदा एक मीडियाच्या माध्यमातून एका विशेष समाजाचा व्यापार असा दाखवून आपल्या बहुजन समाजाचा वापर करून त्यांना गोरक्षक करून त्यांना कुठंतरी बेरोज बेरोजगार करून ह्या मुद्द्याशी कुठंतरी बगल घेत आहेत. मला सांगाय मी स- ह्या शासनाला सांगू इच्छितो की आपण ह्या विषयावर राजकारण न करता आपण ह्या मुद्द्यावर त्वरित त्वरित आपला मार्गी लावावा. येणाऱ्या भविष्यामध्ये हा कुरेशी समाज आमच्या या मोठ्या बांधव शेतकरी बांधवाच्या पाठीशी पाठी खांद्याच्या खांद्या लावून पुढं आता हा आंदोलन तीव्र करणार आहे.
एकंदरीत आता हा मूकमोर्चाच्या नंतर पुढची ते नेमकी काय दिशा असणार आहे? शासन जर याची दखल नाही घेतली तर नेमके काय शासनाला परिणाम भोगावे लागतील?
या मी अरुणदादा कुलकर्णी, क्रांतिकारी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष Latur. मी शेतकरी आहे, जातीनं बामण जरी असलो तरी मा माझी मी खानदानापासून माझ्या शंभर वर्षापासून माझी शेती आहे. मी जनावरं पाळतो. सरकारनं सांगितलं होतं जनावरं पाळा, जनावरं पाळू लागला, परंतु ह्यांनी काय केलंय, आमचे जी भाकड जनावरं आहेत ही भाकड जनावरं आम्ही काय करायचे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आमचा शेतकऱ्याचा आहे. आता ह्या भाकड जनावरं विकायला जावं, टेम्पोमध्ये लादलं तर टेम्पोवाल्याला हाडाला हात करून उभा करते, पोलीसवाले तरी उभा करतात, नाही तर ती गोरक्षक ही बोके, गोरक्षकाचे बोके आम्हाला सतवायला गेले आहेत आणि त्यांच्या नावाखाली आमची या जनावरं आडवा आडवी करायला लागली आहेत, पैसे मागायलेत, कोण दहा हजार मागतंय, कोण वीस हजार मागतंय, कोण पंचवीस हजार मागतंय. आणि ह्या बोक्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आज आम्ही या औसा शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढलेला आहे आणि याचा बंदोबस्त सरकारनं जर नाही केला तर हा शेतकरी रस्त्यावर उतरून सरकारला गुडघे टेकविल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं लक्षात ठेवावं.
काँग्रेस पक्षाचे नेते श्रीशैल्य दादा पण या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झाले. दादा, नेमकी काय भूमिका आहे? तुम्ही इथले स्थानिक नागरिक आहे, किती मोठा फटका या ठिकाणी लोकांना सहन करावा लागतो?
आज आपण बघताय महाराष्ट्रात अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावरती होते आणि शेतकरी अत्यंत अडचणीमध्ये आहे. त्याला मदत करायला शासन स्तरावरनं कुठलीही यंत्रणा त्या ठिकाणी नाही आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस माणूस अडचणीच्या काळात असतो त्याच वेळेस त्याची भाकड जनावरं किंवा इतर सगळे अपंग झालेली जनावरं वगैरे घेऊ विकून तो त्याची उपजीविका त्या ठिकाणी भागवत असतो. अशा परिस्थितीमध्ये हा बाजार बंद असल्यामुळं त्याला जी मदतीची अपेक्षा होती तीसुद्धा होताना दिसत नाही आणि सगळीकडनं शेतकऱ्याला आणि शेती व्यवसायावर अवलंबून असलेल्या लोकांना अडचणीत आणणारा हा ही सगळ्या घटना घडत असताना आपण सगळेजण बघतो. म्हणजे हा शेतकऱ्यावरती कुठेतरी एक अन्याय आणि असे लोक करतायत की ज्यांचा एक व्यवसाय झाला आता की एका संघटनेच्या नावाखाली लोकांना चे वाहनं अडवायची, त्यांच्याकडनं लूटमार करायची आणि तशा पद्धतीनं एक पोलिसांना हाताशी धरून एक व्यवसाय करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. त्याच्या विरोधात हा जनक्षोभ आहे.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीनं गोवंश हत्येच्या नावाखाली या ठिकाणी पशुधनाची जी मोठी खरेदी विक्री औसाच्या बाजारामध्ये होते, एका कुण्यातरी संघटनेच्या आणि गोवंश हत्येच्या नावाखाली हा सगळा शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नांचा विचार करून शासनाने सुद्धा याची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात अजून तीव्र पडसाद शासनाला या ठिकाणी सहन करावे लागतील अशी भूमिका शेतकरी क्रांतिकारी संघटना आणि समविचारी पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.